तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि हरी आला आहे आपल्याकडं आणि डॉन गेला आहे त्याला अडवायला. तरी मी त्याचा फोन आल्या आल्या गट्टूला बांधून ठेवलं.
काय नाव आहे?
डॉन, डॉन म्हण की त्याला, डॉन डॉन म्हणायचं.
अरे डॉन चल.
येते नाही डॉन, नाही काय करत एवढं नाही, बघतं नुसतं गाड्यात अडवतं लगेच. ए गप रे डॉन, गप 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 गप. चला गाडीवर बसूनच जातो. मग कसं काय येणं केलं?
काय नाही, आलो म्हणलं मित्राला भेटायला, काय झालंय बघा म्हणलं.
काय नाही, मधमाशाची पेटी पेटी बघून जातो बनवलेली.
बर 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 आणले का इकडे आणले का?
कसं काय हा कंडिशन? हा, इथं आणून ठेवलंय की.
बर.
तू आला की गट्टूला बांधून ठेवलं, म्हणलं गट्टू अंगावर जातो ना.
हा.
ठीक आहे, इकडे गट्टू आहे आपला.
हम्म.
गट्टू अंगावर जातो लय.
होय, त्याला एक जाळे करावा.
जातो का अंगावर. जाळी बनवावं लागेल त्याला.
हा, जाळे बनवायचे.
ए डॉन, चाल तिकडा, चाल चाल, घाबराय.
त्याला ओळख येत नाही आता.
हा ए सर तिकडं चाल. तर बघितलं हरीनं माशा ये जा ये जा करते ते. कसं काय वाटतंय आता?
हा, छान वाटतंय.
बरं वाटतंय का?
मी मला बघ काय केलंय नेमकं आता बघायला यावं.
हां
पेटी मला 2-3 दिवस यांनी लय त्रास दिलाय, म्हटलं आता बघा यावं नेमकं काय केलंय.
<laughs> ठीक आहे. मग दुसऱ्याच दिवशी तुझ्याकडून पेटी बनवली रे बनवली की लगेच त्या कामालाच लागलो.
<laughs> होय,
अरे लय दिवसापासून याड होतं डोक्यात माझ्या.
केलं की अजून देऊ तुमचं सक्सेस झालं की तुम्हाला पेटी पाहिजे.
मग नाही नाही, ही सक्सेस होणार. अजून एक 4 दिवस हाय अडचण मला. तर हां वाढतील की आता उन्हाळा दिवस आहे, आता काय नाही.
माश्या वाढणार, माश्या वाढल्या की मग. कुठं लागलं होतं पायाला?
अरे हे काय या गुडघ्याला लागलं होतं इथं, गुडघ्यावर वासरांनी ते पायाला तिडा दिला न वडलं, ते रपदिशनी पडलो रे मी.
गुडवर पडलं काय?
गुडघ्यात कटकन वाजलं गुडघ्यात.
आवरलं काय ते?
म्हणलं लिगामेंट तुटली का काय, पण सुजला होता भयंकर आणि हलायच येत नव्हतं मला, कुठंच जायला येत नव्हतं.
बर बर, असं गुडवर पडलं काय धपकन?
पण हाय बाबा, झालं बाबा, दत्त महाराजांची कृपा हळूहळू.
नाही, बरं झालं बाबा, नाही काय दोघं बी वाचलो म्हणायचं थोडं थोडं.
मग काय
असू द्या काय तरी.
स्टेशनकडे कशाला आलता?
ते बोंगाळ्याची तिथे गेलतो, थोडं काम होतं.
हम्म हम्म
तसंच पलीकडून आलतो नवगिरी वस्तीहून पलीकडे.
हम्म हम्म
मला आता येता येता इकडून असं बरं झालं ते. गावात नाहीत.
हम्म. गावात आता नाही दळण आणायचे, पण मी ह्या पोराला सांगणार आहे याचं घेऊन.
बरं बरं.
मला नाही अजून नीट एवढं म्हणजे जमतंय, पण ताण नको वाटतं गुडघ्यावर.
हम्म. गाडी चालवत नाही काय?
जमते पण लय ताण, असं गाडी समजा कल्ली फिल्ली पायावर एका बाजूला समजा कल्ली तरी जोर लावा येणार नाही अजून.
हां, बर.
अजून एवढं नाही.
नाही जपा आपलं गुडघ्याला.
चल चहा हे घेऊ, चल चल चल, अरे चल चल.
हां चला, नको चहा काय, चहा घेतला इथं येत आताच, चहा नको जास्ती.
हरीला चहा बनवला. चहा आपल्याला कोराच बनवावा लागला का तर जवळजवळ 2-3 दिवस म्हणजे गुडघ्याला लागल्यापासून आपल्याला धारच काढायला जमले नाही. मग हरी म्हणतो धार का जमले नाही काढायला? मी म्हणलं चवड्यावर बसून धार काढावं लागते. म्हणलं मग खुर्ची घेऊन जायची. मग त्याला म्हणलं ही काय जर्शी काय नाही, म्हणलं हिला आमच्या गायला जर खुर्ची फिडची जर दिसली <laughs> धार काढताना काहीतरी वेगळं वाटलं.
नाही, मी काय म्हणलं, माझं म्हणणं सांगितलं, बसता येतं तर खुर्चीवर बसायचं आणि धार काढायची.
हा, पण ती कराटेची लात हल्ली का नाही खाट करणं, खुर्ची बी तिकडं आणि मालक बी तिकडं.
नाही नाही, त्यांना
ह्यांना सोसत नाही अजिबात. आणि तुला मी सांगू का, आमच्या देशी गायचं कसं आहे माहिती आहे का, ज्याची सवय लागली, आता आम्ही दोघांची बी सवय ठेवली बरं का, पण ती शक्यतो धार काढत नाही.
हम्म. हा बर.
ज्याची सवय आहे त्यांनी धार काढायची.
हम्म.
आणि ज्या दिशेने बसतोय, आता गायच्या जर तू डाव्या बाजूला बसून जर का धार काढायची सवय लागली, सलग तू 15 दिवस 20 दिवस जर का डाव्याच बाजूला बसून जर सवय जर लावली धार काढायची, आणि चुकून जर उजव्या बाजूला जर बसला तरी सुद्धा काही धार देत नाही.
हम्म. हा बर, का बरं तसं करते?
हां हां, देशी गायींचं असंच आहे.
हां हां
आणि देशी गायींचं कसं आहे म्हणजे तुम्ही सवयी लावायला असं आहे, तिला सवयच लावावं लागते तर ती धार देते, नाहीतर तशी धार देत नाही ती.
बर. नाहीतर नाही तर उड्या हाणणार मग.
हां, तुमची बसण्याची टेक्निक, तुमचा हात सुद्धा ओळखतं, म्हशी सुद्धा हात ओळखते त्या. मालक कोण आहे, अंधाराचं जरी म्हशीचं डोळं झाकून जरी धार काढायला लागलं तिला लगेच कळतं हात जरा वेगळा लागतोय आज आपला धार काढताना, लगेच लात.
बर. हम्म. होय. <laughs> अरे अरे अरे.
जनावर हुशार असते ती, त्यांना ज्ञान असतं, पण फक्त कसं आहे त्यांची बुद्धी मर्यादित असते.
हम्म हम्म हम्म.
आता तुला सांगू का, दुबईमध्ये पाऊस पडला, कृत्रिम पाऊस पडला.
हम्म.
हां ते हां क्लाउड सीडिंग का काय झालं तिथं, इतका भयंकर पाऊस पडला की नावच काढू नको, दुबई सगळी पाण्यात.
बर. कृत्रिम पडला हा. बर. हम्म. आ
हां, मग ही कृत्रिम निघलं सगळं, त्याच्यामुळं लईच अवघड झालं. मग ही माणूस माणसाच्या बुद्धीच्या जोरावर माणूस काय बी करायला लागला ना, निसर्गामध्ये ढवळाढवळ ढवळाढवळ करायला लागला, त्याच्यामुळं आता निसर्ग पहिल्यासारखा राहिलेला नाही, पहिल्यासारखं राहिलेला नाही, सगळ्या अडचणीत तयार व्हायला लागल्या.
हा, साथ देत नाही निसर्ग पहिल्यासारखा. नाही नाही, बरोबर आहे.
झाला चांगला झाला. अच्छा, तर आलोय मी गावामध्ये आता, आणि गावामध्ये आज काय जरा थोडं बकास वाटायला लागलंय.
होय, छान झाला की.
असं आमचं गाव आहे, नरसिंहाचं मंदिर आहे तिकडं, समोरचा परिसर, आबाळ आलंय आज.
हा बोला. बर बर, येतो येतो घरी. हा ए येऊ का मी बादलेवाडीला?
इकडं गाड्या कुठं चालला, काम आहे काय,
येऊ का बादलेवाडीला? काय यायचंय? ए पैसे एक जण होतं या म्हटलंय,
किती वेळ लागते, लगेच यायचं माघारी?
लगेच यायचं माझ्या.
चला मग चला.
चला.
तर आम्ही आलोय बादलेवाडी गावात. तर इथं बघा तुम्ही अजून सुद्धा ह्या गावात अशी जुनी घरं आहे ती, दगड वाडायचं, ही बघितलं की जरा बरं वाटतं, जुनं काहीतरी आहे ह्याचं समाधान वाटतं.
वाडी इथं
नाहीतर ही सिमेंटची जंगलं तर काय सगळीकडे आता चालू झालेली हे दगडी बांधकाम. कुठं जायचं आहे आपल्याला?
आतमध्ये
आतमध्ये रस्ता चुकलो काय आपण?
थोडं पुढे गेलो होतो.
बरं चला.
ठीक आहे, इथं गाडी इथंच ठेवायची.
इथंच आहे, इथनंच आहे काय, ह्या वाड्यात आहे काय?
ह्या वाड्यात.
हां मग बरं, काम झालं की चला.
या तिथं आपण दरवाजा बसवले पहिले आतमध्ये.
तिथं का? बर. कसलं हे द्वार केवढं मोठं आहे
आहेत का
आतमध्ये अशी जागा. तर मित्रांनो इथं आम्हाला तुतीचं झाड दिसलंय, लय दिसत ना दिसलं, कुठं झाडं शक्यतो नसते ती. आणि असे लहान लहान तुती आहेत. आता काय दिवस बी उन्हाळ्याचा आहे हे असे.
लय पिकलेलं खायचं काय?
हा लाल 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 खायची तूत.
बारीक बारीक आहे, बारीक बारीक.
हा काळ्या रंगाची जर तूत खाल्ली ना तर ती जरा गोड लागते, जर लाल रंगाची आंबट गोड लागते.
हो काळ्या रंगाची, होय काळ्या रंगाची.
हा ही गोड लागणार तुला बघ कशी.
सगळं सगळं खाऊ का?
हा खाऊन टाकायचं. अरे पहिल्यांदाच खातोय बरं का तूत, त्याने कधी
विचारून खातोय मी, नाहीतर व्हायचा राडा काहीतरी.
हो दे राडा झाला तर मी आहे नसता राहिला.
<laughs> माहिती नसतं आपल्याला, माहितीच नाही, नाव बी ऐकलंय,
तू पहिल्यांदा तू खाल्लं नव्हतं ह्याच्यात कधी? अरे तू तिथं लगा, मी लहानपणापासून खातोय हे सगळं.
माहितीच नाही काय. तर तुम्ही खा म्हणून खा, तुम्ही खाल्लं म्हणून मी खाल्लं, नाही तर रिस्क घेत नाही आपण.
होय ना? <laughs>
<laughs> नाही नाही करत नाही त्यांनी रिस्क घ्यायचं कशाला उगाच.
आईला.
<laughs> त्या दिवशी म्हातारा आमचं म्हणलं आहे, त्याला कळून येऊ काय जबाबदारीचा माणूस आहे, काय कसं काम करावं काय नाही.
हो हा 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 होय होय होय.
मी आता हे जबाबदारीचा काहीतरी खायचं आणि काहीतरी व्हायचं.
काय नाही होत, तूत आहे मस्त आहे, खावा आणि चला. इथं आलोय मी, ही गावातली मंडळी लय दिसत ना, अशी गाठ पडते ती. ही कुरवड्या, एक कुरवड्या झाले ते पण एवढं ही नाही, याला हे नाही आला जे म्हणायचं पांढरं शिपट झालं नाही तर जरा थोड्या
काय कलर आला नाही काय येणार?
म्हणजे शुभ्रपणा नाही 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 नाही, ते लय अटकल असते त्याची वेगळीच.
हे काय अशा आहे, हे काय अशा बर.
मग काय चालू आहे?
बरं आहे की.
काय पाणी फिनी काय नाही काय?
आहे की.
ही कांबळी वस्ती आहे, कांबळी कांबळी वस्ती.
काय केलं? हां कांबळे परिवार. आता उन्हाळ्याचं पाणी कमी असतील पण काय
आता उन्हाळ्यात पाऊसच कमी आहे तर पाऊस.
पाऊसच नाही यंदा. बरं बरं, चला मग. अरे
चला.
आज आमच्या आईचा वाढदिवस आहे, आज 21 तारीख ना. तुझ्यासोबत ध्यानात नव्हतं काय?
ते स्वातीनं फोटो टाकला म्हणलं हे.
हां,
मग तिने म्हणले आत्या तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणलं काय बाई आज वाढदिवस आहे.
तिचा आणि तुझा एखाद दिवशी आहे ना ग, त्याच्यामुळं आमच्या आईला कोरोनाच्या टायमात आपण केक, चल मळ्यात मग आहे केक फेक बनवू.
हा हा एकाच दिवशी आहे दोघींचा.
होय ग तात्या काय करते ते?
अरे तात्या.
होय काय करते तात्या?
हा असं तो संध्याकाळी पुन्हा.
येते की मग माघारी, नाहीतर मी सोडतो आणून तुला.
नग काय करायचं, काय करायचं मळ्यात तरी.
चल. तर आमच्या आईला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चल आजी चल. चल चल.
केक ही बनवू का रे बाबा, आहे का नाही?
चल चल.
नग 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 अरे मला नको तात्या गेलं तिकडं, मला काम आलं इथं घरी.
नाही ना, चल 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 चल.
नग हा दे काय म्हणते त्याला दररोज करा म्हणे माहिती.
अगं चल, वाढदिवस म्हणजे काय आपलं मस्तपैकी बनवू काहीतरी खायला प्यायला, बाकी काय आहे लावा.
काय बनवतोय
केकच कापावा असं काय विषय आहे लावा, नाहीतर केक करू आपल्या घरच्या घरी
येईन तात्या आल्यावर येईल संध्याकाळी.
चल आजी चल.
संध्याकाळी.
नाही आता नाही, आता आता चल.
नग संध्याकाळी येतो की 5-5:30ला.
हम्म.
सात पडे हे काय आईचा विश्वास नाही मग का रे बाबू?
मग काय.
हं, विश्वास नाही मग. आली असती मळ्यात तर.
नग संध्याकाळी.
नाही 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 नाही, चल.
अरे नको
नाही, चल चल.
अगं आई तुला मस्तपैकी साडीला पैसे देतो, तुझ्या पसंतीने घे.
साडी पिश काय नको गप्प रस करू नको येडे मी.
अगं चल म्हणतोय तर
नको तुला करणार आहे. चल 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 आता चल.
चल. काय काय अडचण काय आता?
आता चल.
होय
उठ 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 उठ.
संध्याकाळी आणून सोडलं पाहिजे मला संध्याकाळी.
नाही नाही, हां हां हां.
संध्याकाळ मग आता जाऊन काय होईल, आता तयारी होईल का आपली बाबू?
होय.
बरं जेवण तरी बनवू मग चांगलं काहीतरी.
हां हां हां. उठ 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 उठ.
आहे का इथं काय भेटतंय का काय?
उठ चल. उठ चल.
काय बनवतो आता?
श्रीखंड हे मिळतंय का?
काय माहिती.
श्रीखंड पुऱ्या फेऱ्या बनवल्या असत्या.
हम्म. उठ उठ.
तुला काय आवडते? पुरणपोळी बनवली असती.
नग पुरण आवडते पण नको, औषध चालू आहे मला, नको लय दुखतंय.
आमच्या आईला पुरणपोळी लय आवडते, पुरणपोळी. <laughs>
चल चल असं चल आता.
बरं
चल आवर पटकन चल. चल चल.
येड्यावानीच करतं बघ.
नाही नाही, चल आता, नाही तर परत बदल करणार.
गप की थांब थांब जरा विचार तर करू दे की मला, तुमची गडबड आहे.
चल चल. हा विचार काय करायचं आता, जायचं असतं.
तर चपात्या करायला चालू केलंय. आजचा बेत म्हणजे श्रीखंड आणि चपाती, आणि अजून काय काय बनवायचं.
हं?
हं मग काय, आज आजीचा वाढदिवस नाही का? आईला आणलं शेवट वडीत बाप्याने. आईला साडी घे, साडी तुला मी तुझ्या पसंतीने घे, कुठली कशी घ्यायची ती. कारण अचानकच माझ्या लक्षात आलं, मला माहीत नव्हतं.
माझ्या सुद्धा नव्हतं.
मग.
स्वातीने टाकलं ग मोबाईलवर आत्या तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून, आणि फोटो बी टाकलाय आमचा, माझा आणि मामाचा.
हा हा.
मग मी म्हणलो माझा वाढदिवस आहे काय, पुन्हा बघते तर आज 21 तारीख. हो म्हणलं.
ते स्वातीचा आणि आईचा एका दिवशी आहे.
एकाच दिवशी आहे तिचा माझा
आत्या भाचीचा, आत्या भाचीचा एका दिवशी.
कधी कधी तर माझा वाढदिवस सुद्धा माझ्या लक्षात राहत नाही.
नाही, मला बी नव्हतं माहिती, मी तर विसरलीच होती, ध्यानच नव्हतं माझ्या.
<laughs>
मला तिनं टाकल्यावर फोटो बघितला मी, मग लक्षात आलं तिचा पण आज आहे ना, त्याच्यामुळे तिच्या लक्षात आलं.
हां, तर इथं चालू आहे आपलं मेन बनवायचं. ही मेन म्हणजे आपण जे मध खातो का त्यातनं जी मेन निघतं ती मेन गरम करायला ठेवलं आहे ना, हिला जमतं आता व्यवस्थित.
तिला पण करते की फोन आता मी.
ह्याच्या आधी आम्ही मेन बनवलं होतं, ती मेन ही अशा पद्धतीने.
ते लागतं मला.
चिटकून बसले.
मेन एकदम व्यवस्थित.
इथं आईच्या भाकरी करायला चालू आहे त्या. इथं बटाट्याची भाजी केली आहे ना, चपात्या, इथं श्रीखंड हे आहे.
म्हणूनच नको म्हणलं, तिथं हाय मशीन म्हणलं करावं.
आणि त्या ह्याच्यासारखंच केलं तर आपण तांदळाच्या ह्याच्या पापड्या करतो तसंच केल्या तर उडदाचं पापड केलं तर कसं होईल, काय होईल?
कोणी?
शिजवून डाळ भिजू घालून शिजवून ते असं केलं तर काय होईल?
होय, तसे होते ते की मी बघितले की व्हिडिओ. उडदाची डाळ आणि तांदूळ घालून मिक्स
तांदूळ नाही घालायचा, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ दोन्हीच करायचं फक्त.
करायचं शिजवून.
हम्म.
आणि तसंच केलं तर मशीनवर तसल्या बघ म्हणलं का, नुसतं असं दाबायचं मशीन.
हा हा. आणायची आपल्याला आपल्याला बी आणावं लागायला एक मशीन तसं. <laughs> नुसती मान हलवायची.
टेंभुर्णीहून शरदनं आणली ग तपल्याला.
हा हा.
आणि काय झालं, त्यांची ती ही जी होती जुनी लई दिसाची रंगेबाईची, आणि त्यांनी काय केलं, ह्यांची बी नेली ह्यांची बी नेली करायला. त्यांनी लय केलं, ते फिकच आणलं होतं बटाट्याचं.
हा हा.
ती लई पापड्या केल्या त्यांनी तसल्या बटाट्याच्या शाबूच्या चाकुल्या केले, ते लई केले काय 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 काय.
बटाटे शाबू घातल्यावरती फुगतले.
तळून खायचं असतं का ते?
हा.
हो, तळून खायचं उपासाला.
आपल्यात काय कुणाला नाद आहे तळून खायचा?
हा,
मलाच तेवढा.
उपासाला तळून खायला ग. मग ती काय झालं, त्यांच्याकडनं मोडली त्या रंगेबाईची मशीन. मग त्यांनी नवी आणलेली ती त्यांना दिली.
हम्म, हम्म.
मग त्यांना बी एक आणायची म्हणलं, मग माझी बी एक आणा म्हणून.
केवढ्याला?
400 रुपये.
हां, काहीच नाही मग.
मी तर म्हणले की आपल्याला आणा म्हणजे <laughs>
मग आई आणायच लागली की. <laughs>
आणते की मी. हा, बघू आता उद्याच्याला, आज सुट्टी आहे उद्या.
पापड.
हा.
मग तांदळाच्या ह्याच्या पण वाफेवरच्या करता येत्या.
हा, वाफेवरच्या केल्या त्यांनी, तांदळाच्या वाफेवरच्या केल्या.
आहे आता चिप्स बनवू, इथं मी बटाटे आणतो, ये बनवू लागायचं
होय.
अहो लय मजा झाली तुम्हाला त्या दिवशी माहित आहे का? चिप्स ह्यांनी नाव काढलं होतं ना, आणि पुढचं काय तुम्हाला कळलं का?
हा. नाही.
<laughs> त्या दिवशी आईला तुम्ही फोन केला, पायाला गुडघ्याला लागलेलं त्या दिवशी.
काय? हां हां.
अगं आई आपल्याला चिप्स करायच्या ते आय बटाटे आणायची होती आणि पुढचं काय विचारायचं होतं ते विसरून गेलं आणि माझ्या पायालाच लागलं.
हा, बटाटे आणायचे ती या. पायालाच लागलं, हो पायाला लागलं म्हणला जायचं होतं आणायला आणि पायालाच लागलं, आता काय करावं.
<laughs>
अगं आहे, मला तर खरं सांगू का, मला वाटलं गुडघ्या काहीतरी झालं, इतका दुखत होता गुडघा.
झालं. तरी सुद्धा तू नीट चोळून बघ आणि त्या ह्याला जाऊन आरसुंद्याला जाऊन अशातच नव्यात नऊ शिव.
आळसून झालं पण आहे माझं, पण दिवसेंदिवस चांगला फरक पडायला लागलाय का.
बरं झालं की मग, पण पुन्हा काय त्रास होणी र, मार लागलेला पुन्हा पुन्हा त्रास होतो.
पण आता ते दुखायचं कमी आलंय, चालायला लागलोय, मांडी घालायला यायला लागली. मला मांडी घालायला येत नव्हती.
बरं झालं मग, बरं झालं.
बिनबोभाटी.
बोपाट मला तर असं वाटायचं माझा गुडघा मोडला. विचार केला मी
मी तर आदर आता गुडघा कटकीने वाजला म्हणल्यावर काय झालं कोणास
मला सांगू का?
अगं आई काटकन गुडघा वाजला होता माझा, वाजलो बेकार वाजला होता.
वाजला.
आणि काय नाही, परत इवळत इवळत आलं घरात आणि जेवलं बिवलं, पुन्हा बसलं बसलं न चांगलं का नाही 2 तास झालं का पायाला गुडघ्याला लागून, की मग 2 तासांनी रडायच लागलं.
ठणूक लागला असेल ग पुन्हा.
चांगलं 2-1 तास तर रडतच होतं, 2 तास रडत होतं 2.
अजून सुद्धा त्याला मिठाच्या पाण्याने शेक, लय मान आहे मिठाच्या पाण्याचा.
मिठाच्या पाण्याने शेकलं होतं.
मग संध्याकाळी एक बादली भरून गरम पाणी केलं कडक कडक आणि त्याने शेकलं.
मीठ टाकायचं त्यात असं पसाभर एवढं आणि उगं धार लावायची, लय हलक्या होते ते शेक.
आणि ऐकायचं पण नाही, घरात रडत बसले ते आणि कुणाला तर बोलवून घेऊन जावं म्हणलं तर नाही, स्वतःच खरं
राहिलं ना पण काय का असाना.
हो का? <laughs> पण मला नाही ऐकायचं म्हणा कुणाचं.
नाही नाही, पण मी काय म्हणतोय की जर तर असं वाटलं असतं तर दवाखान्यात, बरं दवाखान्यात जाऊन तरी काय करणार? डॉक्टर एक्सरे काढणार, फोटो काढणार, तुम्हाला असं असं झालंय. पण त्यांच्यावर ते उपचार कुठं असतो त्यांच्याकडं?
देते गोळ्या.
काय गोळ्याने त्या फरक, मला त्या गोळ्या का वाटत नाही त्या.
पेन किलर असते त्या, नुसतं काय वेदनाशामक असते त्या.
हा पिन केलं यावं ते दुखायचं सुरुवातीला ठणूक.
माझं दुखायचा त्याच दिवशी दुखायचं ठणूकच थांबला माझा
बरं झालं की मग.
संध्याकाळी, रात्रीच्याला काही नाही, पण सकाळी हळूहळू
संध्याकाळी.
तीच म्हणलं बाई आता हे दुखायला लागलंय म्हणल्यावर काय खरं नाही म्हणलं, गुडघ्याला काय सुजलाय म्हणल्यावर लागल्या लागल्या जर सुजला लगेच लगेच ठोसरा तर मग काहीतरी हाडाला झालं म्हणलं.
थांबलं. हं. लगेच नव्हता सुजला, हळूहळू हळू सुजला बघा.
हळूहळू सुजला.
संध्याकाळी लय सुजला आणि हळूहळू सकाळी थोडा उसरला, असं झालं.
बरं झालं.
संध्याकाळी लय सुजला,
अजून बी लावते आंबी हळद दिलेली रक्ती बोळ म्या.
हां, तिला आज तेवढं कर ग, तेवढं बारीक करून
आज बी लाव.
परत लावलंच नाही काय, एकदाच लावला लेप.
तेवढं एकच दिवस लेप दिला.
पुन्हा बी लावते अगं आणि लावते अजून एकदा लाव आंबी हळद रक्ती बोळ, ते रक्त फाकतं त्यानं, आंबी हळदीने कळमरती.
आंबी हळद हाय ते रक्त्या बोळच नव्हता.
आणि दिले की मी दादा काय.
आता तिथं तर गडीच आहे की सगळं, म्हणल्यावर कसं पुरायचं? 2-4 जण असते नाही, आणि मग कसं पुरायचं?
तर दोन दोन गवंडी एक दोन बिगारी असतात, कधी एक असतो कधी दोन बिगारी असतात.
आपल्याला पुरा नाही तर तात्या
भरपूर गाजर होते का घ्या?
लई इतके नको टाकू, लई होते नाही काय असले तर टाका.
हा इकायचंय कशाला?
मग होय बसते की.
तुम्ही बसता का विकायला आई? खरं का? बघा
<laughs> त्या म्हणत्याला काय कमी पडलं तुला बसली कायला.
तात्या हसते ना.
<laughs> ऐकत नाही त्या काय बाया माळवं लई ऐकते ते की.
नाही पण तात्या आपल्याला नाही तर जाऊ द्यायचं.
त्यांना लई राग येतो <laughs> ऐकायचं काय म्हणलं की.
आपल्याला घरी खाय पुरतं फक्त लावायचंय.
मज्जा चालली
शेणखत आपल्याला गावात मिळेल काय?
आता. आई ना काय माहिती,
गाडग्याचा विचार बघ त्या ह्याला इकडं काय त्यांनी काय केलंय.
हां मग
आता तुम्ही मळ्यात नाही ना जात?
नाही बाई तिकडे एक दिवशी गेलती चौकट पूजा करायला.
नको वाटतंय, ऊन लय आहे. धक धक धक, कुठं सावली नाही, काय नाही, काय नाही, बसू सुद्धा वाटत नाही इथं.
आता झाडं मोठी झाली असतील की
काय झाडे झळायला लागते त्या मुलकाच्या झाडा.
आंब्याची हिची दारात लावलेली.
ती एवढी मोठी कुठली एवढी एवढी आहे ती अजून, ती एवढी एवढी तर आहे ती.
एवढुली एवढुली झाडं आहे ते, आणि तेवढी झाडं जरी मोठी झाली तर उपयोग नाही. ह्या भागात जेवढी झाडं आहे ती का तेवढी त्याच भागात नाही ती.
माळा आहे व तिकडं.
माळ आहे की रे तिकडं तरी बरीच लोकांनी लय आता झाड. आपण रान घेतलं तर बाबळ तर होती का साधी तिथे एखादी?
काय सुद्धा नव्हतं,
आणि आपण राहिलो होतो तेव्हा आपण नुसतं ह्या टायमात तर आपण ह्या टायमात तर इकडं आलतो, तिथं नुसतं भकास वाटायचं.
काय होतं का झाड सावली कुठं काय होतं का? हं.
बघाच वाटत होतं तिकडं.
अगं रान घेतलं त्या वर्षी बघायला पाहिजे होतं. बाबळी शिवाय लिंबाचं सुद्धा झाड दिसत नव्हता.
बाबळी सुद्धा लवकर मोठ्या होत नाही त्या तिकडं.
बाबळी सुद्धा नव्हती तिथं सावली बाबळीची म्हणायला, मग सावली सुद्धा एवढी एवढी झुडपं बाबळीची होती.
इकडं 4 वर्षात बाबळी लय मोठ्या होते ते आहे, 3-4 वर्षात.
वा.
असं वाटतं की 10-12 वर्षाची बाबळ आहे.
अरे आता तरी तिकडे झाडं लय झाली ती या.
हां नव्हतं.
आधी झाडं होती का? पाटवण आणि हिनी होती का झाडं?
आई दारात एक करंज नेऊन लावा,
आता का तिथं वय लावते की.
करंज पाहिजे आहे लय पटकन सावली होती.
नाहीतर मग ती हिथं भाभीच्या हिथं ही आहे भेंडी, त्याची एक पावसाळ्यात फांदी नेऊन लावा.
बर.
तोडायला लागले तेव्हा मोठे मोठे फांद्या.
भेंडी.
रानभेंडी हां,
हा त्यांचं ती थोडी भिंत येते करायची ना त्यांची बाथरूमची, त्यामुळे ती फांदी एक तोडायची त्यांना, ती नेऊन लावा तुम्ही पावसाळ्यात.
होय.
आता तिथं लई सावली आणि वर्षातच सावली होती व.
बर. ते दुसरं बी एक लाल फुलं येते ती बी आहे काय? काय म्हणते शाळेच्या पशी आहे ती झाडं, काय म्हणते त्याला?
गुलमोहर वय.
गुलमोहर.
त्याला नाही सावली.
नाही नाही नाही, ती नाही उपयोगीचं.
नाही.
तुला सांगतो मी, ते भेंडी रानभेंडी एक आणि करंज एक ही
हा.
करंजापेक्षा रानभेंडी लय पटापटा मोठी होती.
मोठी होती आहे का नाही?
मोठी होती, सावली बी गार पडते त्याची.
हा आणि सावली पण लय गार होती, पानं मोठी मोठी आहे त्यावर.
तीच लावावी मग आपली सावलीला.
आपण दोनदा आणून लावलं ना आपलं आलंच नाही का नाही व?
यंदा लावायचं असलं तर इथे दारात, दारात नको ना, झाडं आहे ते भरपूर आपल्याला.
नाही आता लावायचंच नाही आपल्याला, त्याची काही गरजच नाही. झाड आहे ते आता आपल्याकडे भरपूर, त्यामुळे त्याची गरजच नाही. फळांची लावायची त्याच्याऐवजी, पण तिथे मोठं होणारं झाड पटकन.
यंदा फणसाला कलम करायचं तेवढं ध्यानात ठेवू ग. मी तिकडे गेलतो का मधमाशा आणायला, तिथं फणसाला फणसं लागली होती, त्या झाडाचं एक कलम गुटी कलम करून आणतो मी इथं आणि लावून टाकतो.
हं हं
आले काय फणसाचं झाड इथं चांगलं?
आपल्या इथं नाही, तिकडं
न कलम करायला.
तिथलं कलमगुटी ते
गुटी कलम करायला ग.
कुठे आणतो वय?
हा डाळिंबाला करत होतं माहिती आहे ना तुम्हाला?
बरं. होय.
हा तसं तसं
डाळिंबाच्या झाडाला मी गुटी कलम केली नव्हती का?
होय.
डाळिंबाची सक्सेस झाली कलम, आंब्याची सक्सेस झाली आपली. काय नाही
तसंच करून आणायचं.
आईला एक साडी घ्यायला सांगितले मी ताईला. ताईला म्हणलं होतं मी आईला पैसे देतो, तर ताई म्हणली नाही नाही पैसे देऊ नको, ती काय साडी घेत नसती काय नसती.
ताई नको म्हणल्या.
मग मी तिला म्हणलं की तू साडी घे म्हणलं चांगली, मी पैसे देतो तुला.
खरंय.
तर बरं म्हणली ताई. आता कधी येते का तू जाणार आहे ताईकडं?
नाही आई जायच्यात आता ते थोडं काम झाल्यावर.
तिला विसरती हेच घेऊन जायचं रे पापडे ही करणं होत नाही बघ तिला काहीच.
मला हां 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 हां. हम्म.
वेपर कराय कारण द्यायचे ते विस. उपास असला म्हणजे लई पंचायत पडती म्हणजे मला काही कोण करणंच होत नाही तिला.
हम्म, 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 हम्म. मग त्या टायमात फक्त मला सांग, म्हणजे सांग, म्हणजे मी करतो फोन त्याला.
अशा पापड्या पापड.
तुला असं पैसे दिलेलं मागं मी तुला असं वाढदिवसाला पैसे दिलेलं तू काहीच केलं नाही ना, साडी नाही काय नाही.
दिवाळीला दिलेलं पण कपडे घेतली नाही ती, दोनदा बर्थडेला दिलेलं ती घेतलं नाही ती.
तसंच पैसे ठेवले.
ती काय मग असं एकदमच घ्यायचं ती तर ह्यो इकडंच गेलं रानात, दोन बोर, बोरच्या मोटरा आणि केबली बसवल्या, लाख सव्वा लाख गेलं त्याला.
आणि एकदा तर लय मोठा दिलं तर त्याचं बी असंच घालवला.
आणि कुठं आणायचं मग आता काय करायचं आयत्या टायमाला न पैसे नसल्यावर?
मग त्याच्यासाठी दिलतं का पण तुम्हाला?
आणि तुम्हाला खर्च करायला
मग त्यामुळं आईला
त्याच्यामुळं
नको रानात पैसा सुद्धा, मग काय करायचं आता? काय आम्ही पाणी हाणतो का? तुम्हीच हाणताय की.
काय हाणतोय, कुठं पीक आहे आमचं सांग.
मग पीक नसलं तरी प्यायला लागतंय की मग वापरायला.
पिका काहीच नाही ती बी.
प्यायला लागतंय मग हिर आहे की, हिर आहे प्यायला.
मग काय केलं असतं वापरायला? मग झालं का नाही ती तरी तेवढं महत्वाचं?
हा पण घोटाळा हिरीचा झाला की बोरचा, बोरचा झाला की घोटाळा झाला की हिरीचं पाणी.
मग काय करता मग? बोरचा नाही होत पण हिरीचा सारखं डेपू जळत्यात की. की काय केलं असतं तवा नसतं बसवलं तर आता तुम्ही काय केलं असतं मग?
झालं आता.
हा अवघड होतं. हा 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 हा.
मग किती अवघड होतं.
आणि जळलेली मोटर नीट करून टाकली असती, 5-6 हजार रुपये खर्च केला असता बस.
आणि डेपूला काय केलं असतं? जमीन बस नवा आणला असता काय?
तीच हिकडली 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 हो मोटर
5-6 हजार झाले का ती? लाख रुपये गेले की.
बदलली तुम्ही, आम्ही केलं असतं म्हणून सांगते.
हं,
आम्ही मोटर जळली होती ती दुरुस्त करून आणली असते.
ती भरून आणली असती, 5-6 हजारात झाली असती असं म्हणलं.
5-6 हजारात काम होते.
हं, आणि पुन्हा जळल्यावर तीच करायचं का मग?
अगं मग काय का मोटर जळत नसते त्या का, जळते तेच की.
शेतकऱ्याचं असंच आहे आई, आता का तुम्हाला माहित नाही.
जवळ चालतंय तवर चलून द्यायचं असतं.
हम्म.